Lok Sabha दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. आपण शाहूवाडी मतदारसंघात आलेलो आहे. या ठिकाणी हातकणंगलेच्या शेवटच्या या तालुक्यात या ठिकाणी काही आपल्याकडे शेतकरी आहेत, विचारूया त्यांचं मत कोणाला. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
रामचंद्र पाटील.
बरं, आता दोन हजार चोवीसची निवडणूक आहे, हातकणंगलेमधून तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं मत अ, धैर्यशील माने नसणार आहे.
का, कारण काय?
कारण आम्ही त्यांचं गावात काम त्यांनी केले किंवा आमच्या गावाला त्यांनी बरीच कामं ग- केले ते.
हां. खासदारांनी तुमच्या गावासाठी काय केले?
खासदारनं र र- रस्त्याच्या कामाला बी आहेत किंवा ह्याच्या फुला सा फुलाचा साखळा बांधायच्या त्या कामाला बी मदत आहे.
बरं, त्यांच्या विकास कामाला तुमचं मत असणार आहे?
हं. विकास कामाला मत आहे त्यांच्या.
त्यांचं निशाणी कोणती आहे?
त्यांची निशाणी धनुष्यबाण.
बरं.
हं.
या ठिकाणी इथले शेतकरी आहेत, त्यांचं मत आहे विकासासाठी. त्या विकासाला त्यांचं दोन हजार चोवीसचं लोकसभेचं मत असणार त्यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलचं Ansar Mulla, news twenty four Marathi, Kolhapur.